नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तांदळाचे वाफेवरचे पापड. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तांदूळ, जिरं आणि मीठ. त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवावे. तुम्ही त्यासाठी कुठलेही तांदूळ वापरू शकता. सकाळी ते परत एकदा धुवून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यावे आणि ते पीठ चाळणीने गाळून घ्यावे. म्हणजे त्यामध्ये तांदळाचे कण असतील तर ते गाळून घेतल्यामुळे निघून जातील. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरं थोडंसं हातावर बारीक करून घालून घ्यावं. ते पीठ एकदम पातळ किंवा एकदम घट्ट नाही करायचं. आपल्या अंदाजानुसार पाणी घालून घेऊन चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवून त्यावर एक ताट ठेवायचं आणि डिशमध्ये अर्धी पळी पीठ घेऊन ते पसरवून घ्यायचं. डिशला तेल लावायची गरज नसते आणि त्या ताटावरती डिश ठेवून ते पापड वाफवून घ्यायचे. वाफवून झाले की ती डिश थंड पाण्यात ठेवून सुईच्या साहाय्याने ते पापड अलगद काढून एका सुती कापडावर वाळवून घ्यायचे आणि मग दुसऱ्या दिवशी ते उन्हात वाळवून घ्यायचे. हे पापड खाण्यासाठी खूप छान लागतात. लहान मुलंही ते आवडीने खातात. तोंडात टाकले की लगेच विरघळतात. चला तर मग आता हे वाळलेले पापड आपण तळून बघूयात, ते किती छान फुलतात. अशाच नवनवीन recipes साठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.